मजरेवाडी येथील आदर्श मार्कंडेय प्रशाला व उद्धव राज प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे प्राचार्य अनिल मागाडे व प्रमुख पाहुणे म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ कासेगाव या संस्थेचे उपाध्यक्ष लक्ष्मण काका ढेकळे व संस्थेचे सचिव अमोल चौगुले, सेवानिवृत्त सहशिक्षक तांबोळी सर, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक विजयसिंह देशमुख, युवा नेते नितन भोपळे, सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचारी व चेअरमन दत्तात्रय गाजबाड, माजी सैनिक मिथुन ताकमोगे, अनिल घाडगे भाऊजी, पोलीस बाळासाहेब देशमुख, साजिद मुलवाड वकील साहेब उपस्थित होते. प्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन संस्थेचे उपाध्यक्ष श्री लक्ष्मण काका ढेकळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, झेंडा गीत, महाराष्ट्र गीत गाऊन व शिस्तबद्धरित्या कवायती सादर करून वातावरण निर्मिती केली. यानंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेत उत्कृष्टरित्या मनोगत व्यक्त केले. शिक्षकांतर्फे प्राचार्य अभिजित भंडारे यांनी देशभक्तीवर स्वरचित कविता सादर करून आपले मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्त सहशिक्षक तांबोळी सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर अध्यक्षीय भाषणात प्रशालेचे प्राचार्यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. यानंतर पाहुण्यांचे कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्या पालकांचे शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रिका व धनादेश बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. माजी आमदार रविकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी उद्धव राज प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक वाघेश शास्त्री, प्रशालेचे सहशिक्षक शांतप्पा स्वामी, श्रीशैल स्वामी, मनोज आदटराव, अमित ठाकूर, प्राचार्य शिवलिंग अचलेरे, प्राचार्य विजयकुमार बम्मनगेगे, प्राचार्य विजयकुमार बम्मनगे, मंगल बनसोडे, संध्या भिंगारे, नूतन उईके, सुरेखा गायकवाड, शिक्षकेतर कर्मचारी दत्ता गायकवाड, सुरवसे काका, आकाश ताकमोगे, अर्जुन चव्हाण, भरले काका, राऊत काका, कोरे काका, पाटील काका, परिसरातील प्रतिष्ठित व्यक्ती, पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन संगमेश्वर मुचंडे व आभार संध्या मगर यांनी मानले.